राज्यातील चौथ्या लोकसभेच्या टप्प्यातील प्रचार थंडावणार आहे. यापूर्वीच औरंगाबाद लोकसभेतील अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी शनिवारी छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक येथील गुलमंडीपर्यंत मोठी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. यावेळेस जिल्ह्यातील ग्रामीण भागातून देखील नागरिकांचा या रॅलीमध्ये मोठा समावेश होता. लोक सुशिक्षित खासदार शोधत आहेत आणि तो मी असल्यानं लोकांचा मला मोठा प्रतिसाद आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर जीवन राजपूत यांनी Jai Maharashtra News शी बोलताना दिली आहे. तर अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळेस त्यांना मोठा प्रतिसाद सुद्धा मिळाला. तसंच लोक हे सुशिक्षित उमेदवार शोधतायत असं राजपूत यांनी म्हटलंय आणि त्यामुळं त्यांच्यासाठी मीच हा एकमेव उमेदवार सुशिक्षित आहे, त्यांच्यासाठी मीच एकमेव उमेदवार आहे असं त्यांनी म्हटलंय आणि त्यांच्या रॅलीला मोठा प्रतिसाद सुद्धा मिळाला.
मी लोकांना आवाहन करतो, कळकळीची विनंती करतो की आपल्या शहराचं नाव जे छत्रपती संभाजीराजाचं लागलं आहे, या शहराचा साजेल असा सात्विक चेहरा, जो विकासाचा चेहरा, जो जाती धर्मावर नसेल, जो कोणत्या एका पक्षाची गुलामी नसेल, जो मोदीजींना सपोर्ट करेल, याच्याबरोबर जावं. कोणी किती मिटिंगा घेतल्या, कोणी किती पैसे वाटले, कोणी किती बाटल्या वाटल्या, ज्या ठिकाणी पाणी पोहोचायचं त्या ठिकाणी बाटल्या पोहोचवण्याचं काम हे पूर्ण सरकार करते करते. मी कोणत्या सरकारला शिव्या घालत नाहीये, फक्त माझ्या बांधवांना सांगतोय की आपण जागे व्हा, हे जागे होतील. ही शक्ती प्रदर्शन नाही, आपल्या सर्वांची लढाई आहे. आपण सर्व लढतोय, आपण त्यातला एक भाग आहात, आपण सुद्धा त्यामध्ये आहात. आपल्याला सांगू इच्छितो, याला शक्ती प्रदर्शन म्हणत नाही. दोनशे पाचशे रुपये लोक घेऊन शक्ती प्रदर्शन होत असतं. ही लोकांचा आक्रोश आहे. ही माझी मातृभूमी आहे. या मातृभूमीसाठी लढण्याचा माझा नाही, प्रत्येकाचा अधिकार आहे. मीच नाही तर प्रत्येकाची आत्मा तळतळते आहे. ह्या शहर आता राजांचं नाव लागले आणि ह्या शहरासाठी तेरा मे रोजी आपण सर्व मिळून बटन दाबणार आहे एकवीस नंबरचं, जो इथून कमळ खुलणार होता. आपल्याला अमितभाई शहाने सांगितलं होतं की यहाँ से कमळ खिलेगा, मोदीजी को सपोर्ट करेगा, आणि ते कमळ पाण्यामध्ये खुलतं, कोणत्या बाटलीमध्ये खुलत नाही, म्हणून ही रॅली आहे.